आशिकी 2 मध्ये त्याला पाहून अख्खी तरुणाई त्याची दिवाणी झाली. नाईट मॅनेजरमध्ये त्याची ॲक्टिंग पाहून मुली त्याचे स्वप्न पाहायला लागले. मी कोणाबद्दल बोलते हे एव्हाना तुमच्या लक्षात आलंच असेल. त्याचं नाव आहे aditya roy kapur. चित्रपट बरोबर आदित्य त्याच्या पर्सनल लाईफमध्ये तितकाच चर्चेत असतो. बॉलिवूडच्या अनेक अभिनेत्रींसोबत त्याचं नाव जोडलं देखील जातं. आज त्याचाच वाढदिवस. चला तर मग जाणून घेऊया त्याच्या चित्रपटसृष्टीमधील कामगिरीबद्दल. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहतात Mumbai Outlook. Aditya Roy Kapur हा बॉलिवूडचा एक लोकप्रिय अभिनेता आहे. त्याचा जन्म 16 नोव्हेंबर 1985 रोजी मुंबईत झाला. प्रसिद्ध निर्माते दिग्दर्शक रॉय कपूर यांचा नातू आणि अभिनेते शक्ती कपूर यांचा भाचा. आदित्यनं मुंबईच्या सेंट झेवियर कॉलेजमधून शिक्षण पूर्ण केलं. अभिनयपूर्वी तो विजे म्हणजे व्हिडिओ जॉकी म्हणून काम करत होता. चॅनल व्हीवर त्यांनी पाकिस्तानी बाबा आणि ऑन एअर विथ आदित्य सारखे शोज होस्ट केले आहेत. आदित्य रॉयने लंडन ड्रीम्स या चित्रपटाने बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. या फिल्ममध्ये त्यांनी सलमान खान आणि अजय देवगण यांच्यासोबत छोटी भूमिका साकारली, पण ही फिल्म फारशी यशस्वी झाली नाही. त्यानंतर ॲक्शन रिप्लेमध्ये त्यांनी विपुल शाह दिग्दर्शित फिल्ममध्ये सहाय्यक भूमिका साकारली. यातही त्यांनी फारशी ओळख मिळाली नाही. त्याला खरी ओळख मिळाली गुजारिश चित्रपटापासून, ज्यात त्यांनी ऋतिक रोशन आणि ऐश्वर्या राय यांच्यासोबत काम केलं. 2013 हे वर्ष आदित्यच्या करिअरसाठी टर्निंग पॉइंट ठरलं. आशिकी 2 या फिल्मने त्याला रातोरात स्टार बनवलं. मोहित सुरी दिग्दर्शित या रोमॅन्टिक ड्रामा फिल्ममध्ये त्याने राहुल जयकर ही भूमिका साकारली. श्रद्धा कपूर सोबत त्याची केमिस्ट्री आणि गाणी सुपरहिट ठरली. ही फिल्म बॉक्स ऑफिसवर सुपरहिट ठरली आणि आदित्य रॉय कपूरला बेस्ट डेब्यू पुरस्कार देखील मिळाला. यानंतर त्याने ये जवानी है दिवानीमध्ये रणबीर कपूर, दीपिका पादुकोण आणि कल्की कोचलिन यांच्यासोबत त्यांनी अवी हा रोल साकारला. ही फिल्मही ब्लॉकबस्टर ठरली. दावत ए इश्क या चित्रपटात परिणीती चोप्रासोबत रोमॅन्टिक कॉमेडी भूमिकेत देखील आदित्य झळकला. आदित्य रॉय कपूर हा बॉलिवूडमधील टॉप कलाकारांपैकी एक आहे. मध्यंतरी आदित्य अनन्या पांडेला डेट करत असल्याच्या चर्चा सुरू होत्या आणि बरेच काळ त्यांचं एकत्र पार्टीमधील फोटोज आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत होते. पण काही कारणांमुळे त्यांचं ब्रेकअप झालं. पण आता एका चित्रपटासाठी आदित्य रॉय कपूर किती फीस आकारतो हे पाहूया. सिनेमा इंडस्ट्रीतील बरेच कलाकार केवळ चित्रपट आणि वेब सिरीज नव्हे तर मोठमोठ्या ब्रँडच्या जाहिराती देखील करतात, त्यातून चांगली कमाई देखील करतात. मिळालेल्या माहितीनुसार आदित्य रॉय कपूरची एकूण संपत्ती ही 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. आदित्य यांनी रोमॅन्टिक ड्रामा, थ्रिलर अशा विविध चित्रपटांमध्ये काम केलं आहे. तो फक्त अभिनयच नाही तर गिटार देखील वाजवतो आणि गाणी देखील गातो. सध्या तो the thugs of Hindustan 2 या आगामी चित्रपटांमध्ये झळकणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत.